मंडप सजला, मिरवणूक ठरली, जेवणावळीची आमंत्रणं गेली. तब्बल पस्तीस वर्षानंतर ज्यांनी गोकुळ दूध संघाची स्थापना केली, सुरुवातीला सायकलवरून दूध संकलन करून गोकुळ ही संस्था नावारूपाला आणली, ज्यांनी लावलेल्या छोट्याशा रोपट्याचा आज गोकुळ नावाचा जो वटवृक्ष झालाय त्याच्या अध्यक्षपदाचा मान चुयेकर कुटुंबाकडे जाणार होता. त्यामुळे साहजिकच गावाची तयारी पूर्ण झाली होती. प्रतीक्षा फक्त निवडीची होती. निवड होताच जंगी निवडणूक काढून जल्लोष केला जाणार होता. दारात मांडव आधीच सजला होता, गाव जेवण तयार होतं, पण शेवटच्या क्षणी माशी शिंकली. मंडप, गुलाल, DJ, पार जेवणही वाया गेलं. मागच्या चोवीस तासात घडलेल्या नाट्यमय घडामोडींमुळे दहा दिवसांपासून चर्चेत असलेल्या शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव मागे पडलं आणि गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदी महायुतीचे नेते नावीद मुश्रीफ यांची निवड झाली. नावीद यांच्या निवडीमुळे मुश्रीफांकडे आता kolhapur जिल्ह्याचीच चावी आली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मंत्री हसन मुश्रीफ हे गेल्या दहा वर्षांपासून kolhapur जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्षपद सांभाळतायत. त्यांच्यानंतर आता त्यांचे पुत्र नावीद मुश्रीफ हे आता याच kolhapur च्या राजकारणाचं प्रमुख केंद्र असलेल्या गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदावरती आहेत. त्यामुळे संपूर्ण kolhapur च्या राजकीय आणि आर्थिक नाड्या आता मुश्रीफांच्याच हाती गेल्यात. पण मंडळी, कुठंच चर्चेत नसलेलं नाव अचानक समोर कसं आलं? त्या चोवीस तासात नेमकं असं काय काय घडलं? नावीद मुश्रीफ गोकुळचे अध्यक्ष कसे बनले? त्याचीच ही इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, कुठंच चर्चेत नसलेलं नाव अचानक समोर कसं आलं याचा जर मागोवा घेतला तर यातली महायुतीचे नेते हसन मुश्रीफ यांनी बजावलेली भूमिका लक्षात येईल. मुश्रीफांनी अनेक वेळा माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नावरती अगदी सावधपणे उत्तरं दिली, ज्यामुळे कुठेही त्यांच्या मुलाबाबत चर्चा झाली नाही. गोकुळच्या अध्यक्षपदासाठी पार शशिकांत पाटील, बाबासाहेब चौगुले, अमर पाटील, करणसिंह गायकवाड, अजित नरके अशी सगळी जण इच्छुक होती. पण थेट अध्यक्ष निवडीच्या दिवशीच मुश्रीफांनी असा काही नारळ फिरवला की नावीद मुश्रीफ हे नाव जाहीर झालं. पहिल्या दोन वर्षात विश्वास पाटील यांना संधी दिल्यानंतर गेल्या दोन वर्षांमध्ये अरुण डोंगळे यांनी गोकुळच्या अध्यक्षपदाचा कारभार पाहिला. पंचवीस मेला त्यांची मुदत संपली. डोंगळे हे सुरुवातीला राजीनामा द्यायला तयार नव्हते. दरम्यानच्या काळात डोंगळेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली असं बोललं गेलं. शिवाय असंही म्हटलं जातं की हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील यांनी एकोणीस संचालकांना बंड करायला लावलं आणि त्याचा सत्ताधारी गटाला पाठिंबा मिळवून दिला. त्यामुळे नाईलाजाने आणि हसन मुश्रीफ, सतेज पाटील यांच्या आक्रमक रणनीतीपुढे सुद्धा डोंगळेंनी नमतं घेतलं आणि राजीनामा देऊन मोकळे झाले. त्यानंतर सर्वसंमतीने शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव आघाडीवरती आलं. शशिकांत हे आनंदराव पाटील चुयेकर यांचे चिरंजीव, त्यामुळे संस्थापकांच्या चिरंजीवाला संधी मिळत असल्यानं विरोध होण्याची शक्यता कमीच होती. तब्बल पस्तीस वर्षानंतर चुयेकर कुटुंबाकडे अध्यक्षपदाचा मान जाणार होता. त्यामुळे साहजिकच गावात सुद्धा तयारी पूर्ण झालेली होती. जंगी मिरवणूक काढून जल्लोष केला जाणार होता. दारात मांडव सजलेला होता, गावजेवण ठेवण्यात आलं होतं आणि त्याचं आमंत्रण सुद्धा सगळ्यांना देऊन झालं होतं.
पण तितक्यात गोकुळचा अध्यक्ष महायुतीचाच होणार असं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा विचार असल्याची चर्चा सुरू झाली. यात डोंगळेंनी सुद्धा एक वक्तव्य केलं, ते म्हणजे गोकुळला राज्यातल्या सत्तेच्या विरोधात जाता येणार नाही. त्यांच्या या वक्तव्यामुळे गोकुळमध्ये महायुतीचाच उमेदवार असणार अशी दाट शक्यता निर्माण झाली. सोबतच गोकुळमध्ये ज्यांनी यापूर्वी सत्ता गाजवलेली ते माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. त्यामुळे गोकुळच्या अध्यक्ष निवडीला वेगळं रूप आलं. त्यात महायुतीचाच उमेदवार हा गोकुळचा अध्यक्ष व्हावा अशा सूचना वरिष्ठ पातळीवरून महायुतीच्या नेत्यांना मिळाल्या. त्यानंतर मुश्रीफांनी जिल्हा बँकेत आमदार सतेज पाटील, मंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह इतर सर्व महायुतीच्या नेत्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीत यापूर्वी ज्यांचं नाव चर्चेत होतं ते शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव मागे पडलं आणि बंद पाकिटात महायुतीच्या नेत्याचं नाव देण्याचं ठरवलं. त्यामुळे एका रात्रीत घडामोडींना वेग आला. दुसऱ्याच दिवशी थेट अध्यक्षपदासाठी नावीद मुश्रीफ यांचं नाव जाहीर झाल्यानंतर आमदार सतेज पाटील यांनी या निवडीमागचं स्पष्टीकरण दिलं. त्यांनी सांगितलं, पूर्वी गोकुळ दूध संघ एकाच व्यक्तीच्या भोवती होता, आता मात्र ही स्थिती नाहीये. पाच लाख लोकांच्या भोवती ही सत्ता आहे. करवीर राधानगरी तालुक्याला यापूर्वी अध्यक्षपद मिळालं असल्यानं आता हे अध्यक्षपद इतर तालुक्याला मिळावं अशी इच्छा आहे आणि त्यामुळेच कागल तालुक्याकडे याचं अध्यक्षपद देण्याचा विचार केला गेला, असं आमदार सतेज पाटील यांनी सांगितलं. मंडळी, या सगळ्यामध्ये, या सगळ्या घडामोडींमध्ये एक गोष्ट महत्त्वाची, ती म्हणजे राजकीय व्यासपीठ समजल्या जाणाऱ्या मुश्रीफ यांच्या राजकीय खेळीची. आमदार सतेज पाटील यांच्याशी असलेली घट्ट मैत्री आणि राज्यातल्या सत्तेतले नेते, त्यामुळेच कोल्हापुरात वर्चस्व अबाधित ठेवण्यासाठी, सहकारी संस्था ताब्यात ठेवण्यासाठी केलेल्या जोडण्या, या सगळ्या गोष्टी नावीद मुश्रीफ यांना अध्यक्ष बनवण्यात सोयीस्कर ठरल्या. कोल्हापूर जिल्हा बँक आणि गोकुळ अध्यक्षपद घरी आल्यानं सध्या हसन मुश्रीफ यांची जिल्ह्याच्या राजकारणावरती कमांड वाढलेली आहे. कोल्हापूर जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदी हसन मुश्रीफ आहेत. दोन्ही संस्थांचा कारभार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या थेट चुलीशी जोडला गेलाय. त्यामुळे दोन्ही ठिकाणी सत्ता जिल्ह्यातील पुढाऱ्यांना हवीच हवी असं असतं. मंडळी, प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा बँक, बाजार समिती, दूध संस्थांचं जाळं ग्रामीण भागातील गावांपर्यंत विस्तारलेलं असतं. यातून जिल्ह्यात संपर्क वाढतो, प्रत्येक ठिकाणी स्वतःचा गट निर्माण करता येतो. अशाच सहकारातून राजकारणाचे धडे घेतलेले अनेक कार्यकर्ते आज आमदार, खासदार, मंत्री झालेत. त्यामुळे जिल्ह्यातील सहकार ही यशस्वी राजकारण करण्याची एक महत्त्वाची पायरी मानली जाते आणि नेमकी हीच नस अनेक नेत्यांनी ओळखलेली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील काही घराणेशाही सहकारातून पुढे राजकारणात स्थिरावली. यात आता मुश्रीफांचं सुद्धा नाव जोडलं गेलंय.
मंडळी, सुरुवातीला अध्यक्षपदासाठी गोकुळचे संस्थापक आनंदराव पाटील चुयेकर यांचे चिरंजीव शशिकांत पाटील यांच्या नावाची चर्चा रंगलेली होती. मात्र गोकुळ अध्यक्ष निवडीच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी थेट हस्तक्षेप केल्याने नावीद यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडली असा दावा स्थानिक पातळीवरती केला जातोय. मंडळी, आमदारकी नको पण गोकुळचे संचालक करा अशी एक म्हण कोल्हापूरच्या राजकारणामध्ये चांगलीच प्रचलित आहे. यावरून गोकुळमधील संचालक पद आणि गोकुळचे अध्यक्षपद किती ताकदीचं आणि महत्त्वपूर्ण आहे याचा अंदाज लावता येतो. आता यात फडणवीसांना सुद्धा कोल्हापूरच्या राजकारणावरती दबदबा ठेवण्यासाठी गोकुळ महत्त्वाचं वाटू लागलंय असं दिसतंय. पण का शशिकांत पाटील चुयेकर यांच्यावर जी गेम पलटी झाली त्यामागे नेमका करता धरता कोण असू शकतो, याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.